या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड शहरात सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले रितेश शहा. रितेश शहा लहान वयात असताना त्यांची आई त्यांना तिसरीपर्यंत शाळेत सोडून द्यायची. नंतर त्यांना शाळेत मित्र भेटले. सर्व मित्र मिळून शाळेत विविध खेळात सहभाग घ्यायचे. मित्र मित्र मिळून अनेक वेळा शाळेतल्या मधल्या सुट्टीमधून पळून सुद्धा जात होते. रितेश शाह यांना पहिली ते चौथीपर्यंत देवते सरांनी चांगलं मार्गदर्शन दिलं. ते त्यांचे वर्ग शिक्षक होते. यानंतर त्यांनी पाचवी ते दहावीचे शिक्षण वरुड शहरातील न्यू इंग्लिश शाळेतच घेतलं. त्या शाळेतून ते घडत गेले. शाळेतल्या मित्रांसोबतच रितेश शहा यांचे गल्लीतले मित्रसुद्धा होते. त्यातील मेन म्हणजे सतीश खाडे. सर्वांना क्रिकेट खेळायची खूप जास्त आवड असल्याने गल्लीतच सगळे क्रिकेट खेळायचे, ज्यामुळे आजूबाजूच्या घरी बॉल जात असे. त्यामुळे त्या सर्वांना बोलणे सुद्धा ऐकावे लागायचे. नंतर रितेश शहा यांनी महात्मा फुले महाविद्यालयात ॲडमिशन घेतली. त्या महाविद्यालयात इलेक्शन व्हायचे. त्या इलेक्शनमध्ये रितेश शहा उभे राहिले आणि मित्राच्या सपोर्टने महाविद्यालयीन निवडणुकीत निवडून सुद्धा आले. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर आता काय करायचं याबाबत रितेश शाह यांनी त्यांच्या वडिलांसोबत चर्चा केली. इंडस्ट्रीमध्ये खूप स्कोप असल्याचं बऱ्याच लोकांकडून त्यांना मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर 2004मध्ये रितेश शाह यांनी गोमती जिनिंग अँड प्रेसिंग इंडस्ट्रीज टाकली आणि 7 फेब्रुवारी 2005ला खऱ्या अर्थाने इंडस्ट्री सुरू झाली. यावेळी जरूड गावातील नागरिकांनी मोठं सहकार्य केलं आणि समोर इंडस्ट्री चालत गेली आणि आज रितेश शाह हे एक सक्सेस बिझनेसमॅन म्हणून आपल्या समोर आहे. आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील प्रसिद्ध उद्योजक श्री रितेशजी शहा यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही स्पेशल त्यांची भेट घेतली आहे. सर, तुमचा एक आज वाढदिवस आहे. असंख्य तुमच्या युवकांचे तुम्ही मार्गदर्शक आहात. एक उद्योग क्षेत्रात आपण एक उंच भरारी घेतली आहे. आपल्या हातून एक विविध सामाजिक कार्यसुद्धा घडत असतात. सर, आज तुमचा वाढदिवस आहे शकात. सर, तुमचा हा प्रवास नेमका कसा काय सांगू शकाल का मला?
नमस्कार. सर्वात आधी तर आपल्या सगळ्यांना धन्यवाद आणि विशेष करून चुडामणी न्यूज चॅनलचा विशेष करून आभार व्यक्त करतो. प्रवास म्हटलं की 1990मध्ये माझं दहावी झालं आणि 92मध्ये 12वी झालं. 12वी झाल्यानंतर असं काही ॲम्बिशन्स नव्हतं, म्हणून काय करायचं तर डिग्री करायची म्हणून BCom केलं. पण त्यानंतर BCom करता करता कलाटणी मिळाली की नाही आपण काहीतरी करायला पाहिजे, उद्योग करायला पाहिजे. डोक्यात खूप दिवसापासून होतं की उद्योगमध्ये जायला पाहिजे, पण चान्स नव्हता मिळाला. तर त्यामुळे अनायासे 2002मध्ये एकाधिकार कापूस पणन महासंघाचा एकाधिकार ॲक्ट हा ॲबॉलिश झाला आणि उद्योगासाठी वातावरण निर्मिती झाली. आणि तसंच वडिलांचं पण स्वप्न होतं की आपण कुठेतरी उद्योगमध्ये गेलं पाहिजे, म्हणून 2002ला ॲबॉलिश झाला आणि 2004पासून काम सुरू केलं आणि 2005मध्ये उद्योगात आलो. तेव्हापासून तर इथपर्यंत आता तुमच्यासमोर आलेलं असं.
सर, आपण एक उद्योग क्षेत्रात एक उंच भरारी घेतली आहे. आपण एक गोमती कॉटन मार्केट किंवा कॉटन किंग्सच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम सुरू आहेत. सर, आपण आपले कॉलेज लाईफमध्ये एक वेगळी शाब होती, आपली एक वेगळी टीम होती. कॉलेज लाईफमधलं काय सांगू शकाल सर?
ते दिवस तर खूप विशेष आणि खूप आठवण्यासारखे होते. खूप काही, खूप मस्ती, धिंगा सगळं काही केलं. शिक्षण आणि शिक्षणाच्या वेळेनंतर जे काही धिंगा करायचं आहे ते सगळं काही केलं. प्रत्येक गोष्ट अव्वल राहायची सवय होती, त्या धिंग्यातही अव्वल होतो आणि शिक्षणातही अव्वल होतो.
सर, आपण विविध पदभूषवल्यावर काय सांगू शकाल?
कालांतराने कसं असते, जसं आपला प्रवास होत जातो तर समाजाचं आपल्याकडून अपेक्षा वाढत जाते आणि समाजाला वाटते की या माणसाला आपण इथे कुठे या पदावर ठेवलं तर कदाचित त्या संघटनेची उन्नती होईल. त्या दृष्टीने सगळ्या जागेवर माझी निवड होत गेली. सगळ्यात आधी निवड मला आवर्जून सांगावंसं वाटते, वरुड व्यापारी संघ 2016ची गोष्ट आहे. 16 एप्रिलला गिरधर काका मिळाले की रितेश बाबू, गिरधर काका देशमुख, रितेश बाबू आपल्याला हे अध्यक्षपद घ्यायचं आहे. माझ्यासाठी एकदम ते माझ्यावर पडलेली गुगली होती ती. मला वाटलं मला विचार करायला वेळ द्या. मी 18 तारखेला त्यांना होकार दिला आणि 20 तारखेला माझी निवड झाली. तिथून जे सोशल लाईफमध्ये म्हणतोय की उद्योगानंतर अधिक होतो मी कनेक्ट होतो सोशलशी. नंतर मागच्या 10 वर्षात उद्योग निर्मितीसाठी मी टोटल डिस्कनेक्ट होतो समाजासोबत. 2004 ते 2016पर्यंत मी आणि माझा व्यवसाय इतकंच सुरू होतं. पण 16मध्ये ते भेटले आणि नंतर पुन्हा कलाटणी मिळाली. आणि त्यानंतर विविध संघटनेवर विविध पदाधिकारी म्हणून, जसं वरुड व्यापारी संघाचा अध्यक्ष होतो मी 2016 ते 2018. नंतर आमचं विदर्भ कॉटन असोसिएशनच्या बॉडीवरती आहे मी. नंतर बँकेचे डायरेक्टर, जसं खामगाव बँक आहे त्यात डायरेक्टर होतो. आता खास करून रामरावजी वानखडे सरांनी माझी नियुक्ती केली आहे उत्क्रांती बँकेच्या पालक संचालकत्वावर वरुडच्या ब्रँचसाठी.
अशा विविध संघटना आहे. आणि आता एक नवीन आमचं विदर्भ कॉटन असोसिएशन ही एक संघटना आता जस्ट निर्माण झाली आमची एक 4 महिन्याआधी. या संघटनेचं पूर्ण विदर्भाचे जेवढे कॉटन उद्योजक आहे, ginners, spinners, traders, weavers, broker सगळे, हे सगळे त्यात मेंबर आहे. जवळपास आम्ही 350 लोकांची हे संघटना आहे. त्यात पण मी कोर कमिटी मेंबर आहे.
खरंच उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्रात काम करत असताना कुठल्या व्यक्तीच्या मागे स्त्रीचा हात असतो आणि त्यामुळेच माणूस सक्सेस असतो. सर, तुमच्या आयुष्यातही आज वहिनीच्या माध्यमातून, आईच्या माध्यमातून तुमच्या मागे आशीर्वाद आहेत, तर नेमकं त्यावर काय सांगू शकाल?
विशेष करून माझ्यावर आशीर्वाद सगळ्यांचे झालेला आहे, असं एक नाही आहे. मी जरी शिक्षण घेताना माझे गुरु ऑलवेज मला पसंत करायचे. नंतर लग्न झाल्यानंतर स्त्रीचा मोठा हात आपण तुम्ही सांगितलं, तिची पण खूप मेहनत आणि वेळोवेळी जे माझे निर्णय घ्यायचे होते किंवा अचूक निर्णय घ्यायच्या वेळेस तिचाही मला सल्ला खूप मार्गदर्शक पडला, असं <clears throat> मार्गदर्शक ठरला आणि माझे निर्णय योग्य ठरत गेले. त्यामुळे आज मी तुम्हाला इथे दिसत आहे.
आपल्या प्रत्येक इंडस्ट्रीतला गोमती नाव आहे, नेमकं गोमती नावाचं काय वैशिष्ट्य आहे सर?
गोमती नावाविषयी एक मला विशेष लगाव आहे. त्याचं कारण असं की गोमती हे माझ्या आजीचं नाव आणि आम्ही जे जे आपल्याला दिसत आहे सक्सेस, जसं आमचे मोठे वडील किंवा आम्ही सगळे दिसत आहे, पण या सगळ्याच्या सक्सेसच्या मागची प्रेरणा आहे आमची आजी. तिच्या अटळ मेहनतीने आम्ही इथपर्यंत पोचलो आणि माझ्यासाठी नेहमीच एक आयकॉनिक लेडी राहते. त्यामुळे मला अशी प्रेरणा मिळाली की आता फॅक्टरी जेव्हा टाकली तर तेव्हा ठरवत होतं काय नाव टाकायचं, तर आमच्या मोठ्या वडिलांनी एकच नाव सुचवलं की गोमती नाव ठेवायचं. तेव्हापासून 2004पासून आमचा गोमती ब्रँड एस्टॅब्लिश झाला आणि विविध उपक्रम आम्ही याच नावाखाली करत असतो.
एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून आपली ओळख आहात, उद्योग क्षेत्रात आपली एक वेगळी क्रांती आहे आणि युवकांचे मार्गदर्शक आहात. सर, एक वैशिष्ट्य आपलं उद्योग करत असताना खूप काही अडचणी येत असतात, परंतु याही पलीकडे आपण एक आपलं वेगळं नाव प्रस्थापित केलं आहे. सर, हा विशेष म्हणजे वैशिष्ट्य आपलं असं आहे की आपल्या प्रत्येक राजकीय लोकांसंग खूप संबंध चांगले आहेत, म्हणजे कुठल्याही पक्षाचा राजकीय व्यक्ती असो त्यांच्यासंग तुमचे संबंध चांगले आहे, हे कसं जोपासलं जाते सर?
<clears throat> Warud हे असं गाव आहे, हे रत्नाची खाण आहे आणि बाकी जागेवर जरी असलं, आता इथे जसं आपण म्हटलं की राजकीयदृष्ट्या राष्ट्रीय अनेक पक्ष आहे, अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहे, नेते आहे, पण ते राजकारणापर्यंत किंवा इलेक्शनपर्यंतच ते नेते किंवा ते असते, नंतर ते जनसामान्य मिसळतात. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत मिसळू शकतो आणि त्याच्यामुळे आम्ही आमचे जे समस्या आहे किंवा त्यांचे काही मार्गदर्शन असले, सरकारी स्तरावर काही मदत लागली तर ते ऑलवेज तयार असतात.
त्यामुळे आणि माझेच नाही तर बोर्डात जेवढे आपले ज्यांनाही उद्योग टाकायचे असले किंवा इतर व्यवसाय करायचा असला तर आपले इथे वातावरण इतकं पॉझिटिव्ह आहे की ते माझ्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठीच ते फेवरेबल आहे ते. आणि सगळेच लोकांना याचं श्रेय जाते की वरुडमध्ये जे इतके लोक जे उद्योग आणि सक्सेसफुल उद्योग करत आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, डॉक्टर क्षेत्र असो, कॉन्ट्रॅक्टर असो, उद्योग असो, व्यवसाय असो, त्याच मागचं कारण हे की गावाचा एकोपा.
शालेय जीवन ते त्यांनी विद्यार्थी विद्यार्थी असतानाचं त्यांचं जीवन आणि आजचा उद्योग क्रांतीतला प्रवास, त्यांच्यासोबत त्यांच्या या उद्योगामध्ये त्यांचा मुलगा हर्ष हा सुद्धा त्यांच्या तुमच्यासोबत असतात. सर, हर्षविषयी काय सांगू शकाल? तुमचा मुलगा आहे, प्रत्येक एवढं मोठं इन्स्टिट्यूटचं काम तुम्ही सांभाळता, त्याचे काय सांगू शकाल?
हर्षचं आता नुकतंच त्याचं इंजिनिअरिंग पूर्ण झालं. सोमय्या कॉलेज मुंबईवरून त्यांनी ITमध्ये इंजिनिअरिंग केलं. आणि स्पष्ट फक्त माझी ती इच्छा आहे की त्यांनी आणखी या इंजिनिअरिंग फील्डमध्ये समोर जावं, पण त्याचं आता इच्छा आहे की नाही आता मग आता उद्योगमध्ये यायचं आहे. तर त्याने जसं ठरवलं की उद्योगमध्ये यायचं आहे, तर मग आता ह्या उद्योग क्षेत्राशी संबंधित जे काही नवीन नवीन कोर्सेस आहे, नवीन शिक्षण आहे, तर माझं त्याचं म्हणणं आहे की आज शिक्षण घे की जेणेकरून आपण आणखी समोर सक्सेसफुल यात मार्गदर्शन मिळेल आणि सक्सेसफुल आपण उद्योगही होऊ शकू. मला त्याच्याकडनं बऱ्याच अपेक्षा आहे आणि ते आतापर्यंत तरी पूर्ण होत आले आहे.
सर, तुम्ही युवकांना काय मेसेज द्याल सर?
एकदम विशेष प्रश्न विचारला आणि खूप चांगला प्रश्न विचारला. पण माझं नेहमी म्हणणं असते की हा इंजिनियर झाला म्हणून आपण इंजिनियर व्हावं, मित्राने डॉक्टर झाला म्हणून आपण डॉक्टर व्हावं, बिलकुल असं नाही. आपल्या इंटरेस्टची फील्ड काय आहे ते आधी आपण ठरवावं आणि हे दहावीपर्यंत it's enough sufficient की आपण समजू शकतो की आपल्याला आता कोणतं समोरचं फील्ड आपल्यासाठी चांगलं आहे ते डिसाईड करायला पाहिजे आणि त्या मार्गात लागायला पाहिजे. कोणतंही क्षेत्र असो, एक वेळा तुम्ही त्यात निष्णात झाले की तुम्हाला सक्सेस हे तुम्हाला नेहमी भेटतेच. म्हणून मी तर म्हणतो की सगळ्यांना ज्याच्या जे इंटरेस्टचे फील्ड आहे त्यात त्यांना जावं, देखादेखी न करता आपल्या आवडत्या फील्डमध्ये गेलं पाहिजे, तर ॲटोमॅटिक सक्सेस तुम्हाला भेटणार, म्हणजे 100% भेटणार.
सर, एक जाता एक शेवटचा प्रश्न आहे. मोठ्या प्रमाणात युवकांचे व्यसनाधीन युवक होत आहेत. युवकांना रोजगाराकरता नेमकं रोजगार उपलब्ध आहेत पण रोजगार करण्याची मानसिकता नाही आहेत. नेमकं युवकांकडे सगळ्या गोष्टी आहे परंतु त्यांना समजत नाही की काय केलं पाहिजे. अशा वेळेस तुम्ही युवकांना काय मेसेज द्याल सर?
मी एक थोडंसं एक पाहतो आपल्या समाजामध्ये काय आहे, रोजगार म्हणजे फक्त नोकरी, नोकरी कोणती सरकारी. माझं असं म्हणणं आहे की विविध अशी क्षेत्र आहे की त्यात नुसती सरकारी नोकरीच्या भानगडीत न पडता विविध क्षेत्रामध्ये बरेच खूप सारे अपॉर्च्युनिटी आहे, इतकं काम करायला जागा आहे, तर आपण त्यात करायला पाहिजे. त्यात थोडं लक्ष घाल, थोडंसं आता आपल्याकडे इंटरनेट आहे, गुगल आहे, त्यात तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला बऱ्याच जागेवर माहिती मिळते आणि आपण करू शकतो. आणि व्यसन हे जे आहे, मला वाटते की जे ज्यांच्याकडे फावला वेळ आहे त्यांना काही करावं तरी फक्त तेच लोक व्यसन करत आहेत. आणि काही तर व्यसन असे व्यसन चांगले असतं म्हणतो, काही लोकांना सक्सेस व्हायचं किंवा समोर पुढे जायचं नशा आहे तर तेही व्यसन चांगलं आहे. आता व्यसन कोणतं करावं हे त्यांनी त्यांचं ठरावं.
सर, एक तुमची बॅच होती, तुमच्या बॅचचे विद्यार्थी आज उच्च पदावर आहेत, कोणी उद्योग क्षेत्रात आहे तर कोणी नोकरीवर आहे तर कोणी खेळात प्रावीण्य प्राप्त आहेत. सर, एक तुमच्या बॅचविषयी काय मेसेज द्याल सर?
मला तीन बॅचचा एक भेटलं. एक आम्ही दहावीपर्यंतचे मुलं, नंतर BComपर्यंतचे दुसरे आलेले आणि नंतर आता व्यवसाय जगात आल्यानंतरचे मित्रत्व. तर आधी मी सांगतो, जे दहावीपर्यंतचे मुलं आहे त्यात विशेष मला नाव घ्यायचं वाटते डॉक्टर प्रमोद पोद्दार. हे आता आमचे वरुडलाच मेडिकल ऑफिसर म्हणून काही दिवस त्यांनी राहिले आणि आता ते नुकतेच मोर्शीला झाले आहे. तर ते सक्सेस आपण आता जे विचारलं, सक्सेस कशाला म्हणतायत, त्यांनी आपल्या अपंगत्वावर मात करून आज ते तालुक्यात, ग्रामीण तालुक्यात आणि जिल्हा लेवलवर आणि राज्य लेवलवर सुद्धा त्यांनी बरंच काम केलं आहे. आज आमच्या इथं रक्तदाता संघाचं खूप मोठं काम झालं. नंतर बऱ्याचशा मोहीम त्यांनी राबवल्या आणि ते ते एक असा प्रमोद. नंतर आमचे बरेच मित्र आहे. एक विजय ठाकरे म्हणून डेप्युटी डायरेक्टर आहे, त्यानंतर अजय कर्णे आहे, डॉक्टर पंकज विजवे आहे, असे बरेच लोक आहे. आमचा परिवार की जो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये निपुण झाला आहे आणि सक्सेस झाला आहे. सेकंड आपण येतो माझ्या BComच्या बॅचमध्ये. तर BComच्या बॅचमध्ये जर पाहिलं तर आम्ही BComला बेकाम म्हणत होतो, ज्याला काहीच काम नाही तो BCom करतो म्हणून. पण त्यातही पाहतो आता माझ्यासोबतचे जितके मुलं आहे, जसं खास करून नाव घेतलं, नावाचा उल्लेख करायचा झाला तर किशोर शेळीकर आज चांगला व्यवसाय करत आहे आणि सक्सेसफुल उद्योग करत आहे. नंतर अनुप कुमार जैन, जैन स्वीट्सचं चांगलं दुकान सांभाळत आहे. म्हणजे प्रत्येकाने आपल्या क्षेत्रामध्ये चांगले कामं करत आहे. लहान असो, मोठं असो, पण त्यांनी आपले सक्सेस मिळवलं आहे.
खरंच मित्रत्व काय असते आणि मित्रत्वाची कशी ओळख असते ती आज रितेशजी शहांच्या माध्यमातून मिळाली आहेत. कारण की त्यांचे मित्र आजही जरी त्यांचं वय मोठं झालं आहे, परंतु सगळे मित्र आजही एकत्र जुळलेले आहेत. काही मित्र गावाच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या बाहेर आहेत, ते सुद्धा जर एकत्र इथं वरुडला आलं तर एकत्र भेटतात आणि एक त्यांचा संवाद होतात आणि एक म्हणजे मैत्री, मित्र काय असतात हे त्या रितेशजी शहांच्या मित्रत्वातून पाहिल्या जाते. आणि खरोखर आजचा या वरुड शहरामधील प्रसिद्ध उद्योजक तथा सक्सेसफुल उद्योजक म्हणून रितेशजी शहांची ओळख आहेत आणि असे व्यक्तिमत्व घडणे काळाची गरज आहे, कारण की जोपर्यंत रितेशजी शहांच्या माध्यमातून युवकांना प्रेरणा मिळणार नाही तोपर्यंत नवीन युवक घडणार नाही. आणि आज त्यांचा वाढदिवस, त्यामुळे Chudamani News Portalच्या माध्यमातून आम्ही सुद्धा रितेश शहांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा देतो. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.